नमस्कार मैत्रिणींनो, Arya's Collectionमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज नवीन असं सुंदर असं कलेक्शन आज घेऊन आलेले आहे, जे की जरीचं काम केलेलं सुंदर अशी साडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सॉफ्ट असं याचं फॅब्रिक आहे, त्याचबरोबर ग्रीन आणि ऑरेंज कलर म्हणजे हिरवा आणि पोप जो की पोपटी असा हिरवा हिरवट रंग याचा आहे आणि त्याचबरोबर खाली जे आहे तर पिवळट असं नारंगी कलरमध्ये याचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. गोल्डन कलरमध्ये याच्यावरती काम केलेलं आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस याच्यासोबत येतो, जो की खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही बघू शकता राईट साईडला याचा ब्लाऊज पीस दिसत आहे. त्याचबरोबर साडीचा पदर देखील तुम्हाला दिसू शकत असेल की किती सुंदर असा या साडीचा ब्लाऊज पीस आहे आणि पदर देखील आहे. एकदम सॉफ्ट अशी ही साडी आहे. कोणत्याही लग्न समारंभासाठी, कोणत्याही सणासाठी तुम्ही ही साडी घालू शकता. बघा किती सुंदर याचा पोत दिलेला आहे आणि साडीची क्वालिटी जी आहे ती एक नंबर असणार आहे. तुम्हाला all over India free shipping आहे. त्याचबरोबर बाराशे पन्नासमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट घेऊन विचारणा करायची आहे. तुम्हाला घरपोच ही साडी मिळून जाईल. सी ओ डी अवेलेबल नसणार आहे. त्याचबरोबर कॉल्स देखील घेतल्या जाणार नाही, कारण कॉल्स घेऊ नाही शकत. साडी बघा आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून रंग हवे असतील तर ते रंग देखील तुम्हाला मिळणार आहेत. साडीची क्वालिटी तुम्हाला हीच मिळणार आहे. एकदम चांगली साडीची क्वालिटी आहे. साडीच्या क्वालिटीमध्ये कोणतंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही आणि कस्टमर हे भगवान असतात, त्याच्यामुळे ऑल तुम्हाला ही साडी जी आहे, जी क्वालिटी तुम्हाला आम्ही दाखवत आहोत तीच क्वालिटी तुम्हाला मिळून जाईल, जसं व्हिडिओमध्ये दिसतं तसंच. तर नक्कीच पटापट ऑर्डर करायची आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करायचं आहे, कारण अशाच प्रकारचं सुंदर सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, मैत्रिणींना देखील तुम्ही शेअर करा आणि साडी आवडल्यास ऑर्डर देखील करू शकता. धन्यवाद मैत्रिणींनो.